नमस्कार, Rupali's kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक असा पदार्थ घेऊन आली आहे, तो म्हणजे जेवणानंतर एक चम्मच खाल तर तुमचं जेवण पचण्यासाठी नक्कीच मदत होईल असा पाचक असा मुखवास आपण आज बनवणार आहोत. या साहित्य बघूया. एक वाटी बडीशोप, पाव वाटी जवस, एक चम्मच साखर, अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद, धनेडाळ घेतली मी पाव वाटी, 2 चमचे ओवा, पाव वाटी पांढरे तीळ. आता आपण एक कढई घेऊयात आणि यामध्ये आपण पहिले तीळ भाजून घेऊयात. आपल्याला तीळ असे छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले तीळ भाजतायत तोपर्यंत मी एका वाटीमध्ये 2 ते 3 चम्मच पाणी घालते. त्यामध्ये मी घालते हळद पाव चम्मच, अर्धा चम्मच मीठ आणि 1 चम्मच साखर. तोपर्यंत हे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आणि हे बघा इथं आपले तीळसुद्धा भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ काढून घेतले आहेत मी. आता यामध्ये मी घालते जवस. जवससुद्धा छान तडतडेपर्यंत, पूर्ण फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं जवस मस्त तडतडायला लागलेलं आहे. आता मी जवस भाजून घेते छान असं. गॅस जास्त फास्ट नका करू, मीडियमच ठेवा. जवस भाजलेला आहे, या तिळामध्येच मी जवस काढून घेते. आता इथे मी 2 चमचे ओवा घेतला आहे, तो सुद्धा छान भाजून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ओवा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर हा बघा माझा ओवा इथे भाजून झालेला आहे. आता हा ओवा मी तीळ आणि जवस आहे त्या प्लेटमध्येच काढून घेणार आहे. आणि आता मी भाजते बडीशोप. बडीशोप आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायची आहे. तर हे बघा बडीशोपसुद्धा मी मस्त भाजून घेते. आणि हे बघा आपली बडीशोप भाजलेली आहे. आता इथं जे आपण मीठ, साखर आणि हळदीचं पाणी केलं होतं ते साखर मीठसुद्धा विरघळलेलं आहे. तर हे पाणी आपण या बडीशोपमध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता हे अशा पद्धतीनं. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. आता आपली बडीशोप पूर्ण ओली झाली आहे, ते आपल्याला पूर्ण पाणी सुकवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं इथं बडीशोपचं पाणी सुकलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला ही बडीशोप गरम कढईतच अशी पसरवून ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान अशी पसरवून घेऊयात आणि कढई थंड होईपर्यंत अशीच ठेवायची, यामध्ये आपल्याला बडीशोप लगेच काढायची नाही. तर अशा पद्धतीनं मी छान अशी पसरवून घेते आणि मी अशीच ठेवून देते. हे बघा, कढई थंड झालेली आहे आणि आपली बडीशोप अशा पद्धतीनं मोकळीसुद्धा होतीये. तर हे बघा, आणि एकदम कडक आणि अशी खुसखुशीत झालेली आहे ही. तर अशा पद्धतीनं आता आपण यामध्ये घालूयात धने डाळ आणि हे तीळ, जवस आणि ओवा हे सुद्धा यामध्ये मिक्स करूयात. आणि आता हे सगळं एकत्र करून छान असं मिक्स करून घेऊयात. आपला मुखवास तयार आहे आणि जेवणानंतर एक चम्मच घ्यायचा म्हणजे आपलं पोट साफ राहायला मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.